बाप्पाच्या स्वागतासाठी मालेगाव, मनमाडसह नाशिकच्या ग्रामीण भागात गणेश भक्त सज्ज झालेत. शहरात बाप्पाच्या मूर्तींचं वाजत गाजत जल्लोषात आगमन होण्यास सुरुवात झालेली आहे. ठिकठिकाणी यंदा 50 फुटापर्यंत मोठ्या मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यावर जास्त भर दिला जातोय. दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेश भक्तांचा उत्साह शिगेला पोहोचलाय. त्यांनी डीजेच्या तालावर वाजत गाजत बाप्पांची मिरवणूक काढली आहे. महिलांचाही मोठ्या प्रमाणात या बाप्पांच्या आगमनासाठी स्वागतासाठी सहभाग पाहायला मिळाला. पारंपरिक वेशभूषा करत गणेश भक्त या मिरवणुकांमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळाले. नाशिकमध्ये वाजत गाजत गणपती बाप्पांचं स्वागत झालेलं आहे. मंडळांमध्ये एक वेगळाच उत्साह पाहायला मिळतोय. बाप्पांच्या विसर्जनापासून ते पुढील आगमनापर्यंत या मंडळांची तयारी असते. अत्यंत आतुरतेने प्रत्येक जण बाप्पाच्या आगमनाची वाट बघत असतो. त्यामुळेच तर विसर्जनाच्या वेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हणून बाप्पाच्या आगमनाची आस लावून बसलेला हा भक्त आजच्या दिवशी अत्यंत प्रसन्न पाहायला मिळतो. कारण वर्षभराची प्रतीक्षा संपलेली असते आणि आज बाप्पा आपल्या भेटीला येणार असतात. त्यांचं आगमन होतं आणि मनोभावे पूजा केली जाते. तर राज्यभरातील मिरवणुका वाजत गाजत बाप्पांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. लालबागच्या राजाची मनोभावे पूजा करण्यात येते. पारंपरिक पद्धतीनं पूजन लालबागच्या राजाचं सुरू आहे. नाशिक आणि मुंबई या ठिकाणची गणेशोत्सवाची ही दृश्य. मुंबईचा राजा, लालबागचा राजा, या राजांच्या दर्शनासाठी भाविक गर्दी करतात. बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक सरसावले. गणेशोत्सवाचा उत्साह मुंबई, नाशिक, पुणे यासह संपूर्ण महाराष्ट्रातच पाहायला मिळतोय. मोदकांचा प्रसाद, फुलांचा हार, मखर नटून तयार आहे बाप्पासाठी. वाजत गाजत सर्व गणेश भक्त बाप्पांचा स्वागत करतात. तीच ही दृश्य आपण जय महाराष्ट्रच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. तर बाप्पांच्या या देखण्या मूर्त्या डोळ्यात साठवून घ्यावं असं रूप.